अरे बिरा, ए बिरा इकडे.
काय म्हणताय का हो?
अरे तुझ्याशी बोलायचं होतं वाईस मला.
बोला की.
ये इकडे तुला सांगतो.
काय झालं? काय काय कळ ना.
बस इथं
का हो काय?
बस की सांगतो तुला का मी का म्हणतोय.
हा बोला की.
अरे हे पाटलं लागले ती माणसं मारायला, कळतंय तुला?
हा
त्या बापूरावचं फार बघ दोन दिवस झालं नाही घरी.
काय सांगताय?
त्यानं मला आज घेतलं तर बोलून.
बर काय झालं? बापू काय म्हटलं?
का म्हण का म्हणणार बापू म्हणायला लागला पोरग तू आज नेलंय, तू आज गायब केलंय, तू आज हानमार केल्या हाटीला. त्या दिवशी ताईनं मारलं तेव्हा मीच होतो ना तिथं, तुला कळलं असेल की.
हा असं आहे का? नाही नाही मला काय कळलं नाही, मी त्याच्यात लक्षच घालत नाही.
हो.
बर मग आप्पा तिथंच उभा होतं का?
अरे बाळू तिथंच उभा होतं, समोर होतं त्या आप्पा समोर.
हा बर.
मला ती कान कापल्याला कुतरण फितरण काय काय बरंच भरारली काय.
मला काही विश्वास बसत नाही.
अरे होय तर का नाही तुला सांगतोय का मी येडा म्हणून सांगतोय का?
तुम्ही कित- कित्येक दिवस काम केलं आप्पाच्या तिथं?
अरे ही मला माहीत आहे, त्या आप्पाला माहीत आहे, त्या पोरीला माहीत आहे का सांग बरं, पोरीला माहीत आहे का त्या?
हा. नाही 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 काय माहित नाही.
मग ती आपा बी लागलं वरडायला, अरे जाऊ नको का ना. म्या म्हटलं मी काम करून खातोय, काय भीक देत नाही तुम्ही, काय हे असलं कामच नको मला.
बर. हा. बर. आप्पा मग तुम्हाला थांब म्हणलं नाहीत का?
अरे नाही आपा तिथंच होतं, आपा समोर ती मला बोलली काय नाही नाही ती.
हा.
मग मी तिथनं आपाला सांगितलं मला काय काम नको तुमचं तुम्ही बघा म्हटलं. मी निघून आलो तिथनं. मी आता सांग मला, मी दहा बारा वर्ष झालं त्यांच्यात कामाला आहे का नाही?
होय आहेच की, दहा बारा वर्ष झाली कामाला आहे तुम्ही.
मग आता कामाला एवढा दिवस असून माझ्यावर जर ही पाळी येत असली, तुम्ही तर काल कामाला लागलाय, मग विचार कर तुमची अवस्था काय होईल.
हा. तुम्ही तर पंधरा वर्ष राहिलाय तिथं.
अरे राहिलोय मी, ही मला मान्य आहे, तुला माहीत आहे.
मग मग आमची तर भाकरीच करणार, आम्ही तर काल लागलो कामाला.
हे मी तुला सांगायला आलो होतो. काय तुला पटत असलं बघ, काय करायचं नाही नाही तसलं काय नाही बाबा, तुला कळलं आज उद्या कळल.
हा. का का माझ्या आमच्या मनातलं काढताय काय? हा हा.
मला कळलंय काय, मी त्या बाप्यावर फुकाट हात टाकला त्या ऐकून बापूच काय आता माझं मला ते बेकार वाटायला लागलंय.
हा. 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 बर. मला बी कालच माहिती कळाली तर तो कामावरून तुम्ही निघालाय म्हणून.
मग मी तुला सांगायला आलोय, तुझ्या हिशोबानं तू बघ, तुला जमत असलं बघ, नाहीतर निघ तू कामावनं.
हा.
आम्ही तर निघालोय, आम्ही निघालोय.
आपा असं कसं काय म्हणतील काय, मला विश्वासच पटत नाही.
तुला पटू नाही ना पटू, ही एक खरी गोष्ट आहे.
हा.
मी काम सोडलंय.
हा वहिनी, एवढा सकाळी?
काय म्हणताय? ग- सकाळ सकाळी काहीतरी काम असते ती वा, मग बघायला लागतंय सकाळचं काहीतरी. मग उन्हाचं बाहेर निघू वाटतंय का? ऊन लागतंय किती पुन्हा.
हा, तुम्हाला एक सांगायचं होतं.
काय सांगताय बोला.
तुमच्या लेकीचा पराक्रम ऐकला का तुम्ही?
हो का? मला काय माहिती नाही आणि कुणी बोलल्या शेवट कसं का माहिती होणार सांगा बरं. हा, घरात कोण बोलतच नाही ती काय तर.
घरात काय बोलत नाही ती म्हणून वहिनी, तुमचं बी घरात काहीतरी लक्ष पाहिजे हो.
घरात काय काय पराक्रम घडते ती ही तुमच्या बी डोक्यात पाहिजे. तुमच्या कानावर आलंच असेल, गाव सगळं बोंबलाय लागलं या. तुमच्या कन्येनं काय पराक्रम केलाय ती तुमचं थोडं सुद्धा लक्ष आहे का? हा,
गावाला न्याटच पडतंय, खाऊन पिऊन त्यांनी काम काय करायचं सांगा बरं. तेवढीच कामं केली पाहिजे ती. वाजा गाजा केल्याशिवाय तर एखाद्याचं ह्यान उठत नाही ना.
अहो होय की हो वहिनी, पण मी काय म्हणतो माहिती आहे का, गावाच्या सगळं कानावर आलं या तुमच्या कन्याचा पराक्रम सगळा.
गावाच्या हो का, गावाचे येऊ द्या कानावर, मी तर ठाम मता नाही, एक दोनच सांगणार असला असतो, चांगलं कुणाला चाललेलं बघवत नाही.
अहो एक दोन असतंय म्हणजे काय, गाव सगळं काय येडा आहे का तुम्हाला सांगायला? हा, प्रत्येक गोष्टी या गावाच्या कानावर आलेल्या असते त्या, आणि तुम्ही सरळ म्हणताय माझ्या लेकीनं काय केलं नाही.
जेव्हा मला येईल कानाव तेव्हा मी कुठल्या एखादं खरं धर नाही, खरं कुणाचं धरत नाही. माझ्या पत्र आहे तर मी ठाम मतानं उभी आहे, कळलं का?
ठाम मतानं उभे असायला तुम्ही काय इलेक्शनमध्ये उभा नाही तेव्हा तुम्हाला मतदारांनी भरगच्च मत द्यावावं असं नाही. कुठल्या तर गोष्टीचा थोडाफार विचार पाहिजे. तुम्ही तुमच्या कन्येवर लक्ष द्या, नाहीतर अनर्थाच्या गोष्टी पुढं घडतील. मला याच्याबद्दल काय जास्त सांगायचं नाही.
इलेक्शनालाच ही काय कशाला पाहिजे तुम्हाला? इलेक्शनाला उभा राहिल्यावरच वाटतंय वी काय मी कुणाचं ऐकणार नाही काय नाही. माझं मला कळतं काय करायचं ती, ज्या वक्ताला कळल त्या वक्ताला बघेन मी.
अहो कळायचं म्हणजे कळणारच तुम्हाला एक दिवस. हा,
कळू द्या की मी त्याला उभा आहे, बघती एका एकाच काय चाललंय ती नाटक.
अहो कशाची नाटकं वहिनी तुम्ही बघताय? हा,
नाही नाही, एखाद्याचं अन उठवायचं झालं का नाही बरोबर उठवते ती, ती चांगलं मला माहितीये.
नाही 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 आम्हाला तसली बिलकुल सवय नाही.
हा
एखाद्याचा आन उठवायचं, एखाद्यावर अन्याय करायचा, असली आम्हाला वहिनी सवयी बिलकुल तुमच्यासारख्या नाहीत.
मग काय झालं तर उगा एखाद्या वाळू घ्यायचा म्हणजे घ्यायचाच आहे का नाही? त्याला का प्रमाण असतंय कुठल्या गोष्टीचं का नाही? बिनप्रमाणे आपलं आपलं उठायचं की सुटायचं.
अहो तुम्ही जरा लक्ष द्या, कन्याला जरा खडसावणी विचारा, अगं बाई तू काय केलेस म्हणून, मग ती बघा कशी कबूल होते ती.
माझे मी विचारते की तिला काय चाललंय ती, पण बाकीचाच कशाला पाहिजे चाव म्याव? हा मध्ये आधी येऊन चाव म्याव करते ती, बिना कामाचं पुरगीला ही करते ती, ती काय कुणाला दिसत नाही वे.
ती कोणाला दिसत नाही, सगळ्या गावाला दिसतंय की तुमच्या मुलगीनं काय पराक्रम केलाय ती.
का केलाय असला? मला दिसना झालंय, मी का पट्टी बांधली आहे वे? उग काहीतरी करून शिना माणसाचं उठवायचं.
नाही दिसत, दिसल की तुम्हाला बी उघड्या डोळ्यानं दिसल.
दिसू द्या दिसू द्या, त्याला मी ठाम मनानं आहे, उभी आहे.
हा हा, ठाम मत सगळ्यांचीच असतात.
हा सगळ्याचीच असते ती, उग चार चौघ गोळा व्हायचं आणि उग आपलं एखाद्याचं ही करत राहायचं.
हा, लय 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 तुम्ही आहे की नाही, लय शहाणं झाला. हा.
काय बाळू ते मी तर कामावर निघालो बघ.
बर.
काय तात्या कोणीकडे
अरे बाळू गाणं इकडे कुठे?
आलतो जरा गहू बघायला, मग बाळू दुसरा, मग आम्ही चाललोय आता गावात.
दोघांचा चांगला जोड जमलाय. पाटला त्यात आहे का नाही तुम्ही कामाला?
हाय अजून, पण मी निघणार आहे कामावनं. तीच मी बाळूला सांगायला आलो होतो, बाळू इथं होता उसात, बाळूला तीच सांगितलं मी, तर त्याला काय माझा विश्वासच पटना, पण मी निघणार आहे तिथनं.
निघणार आहे म्हणताय, मी तुम्हाला पहिलंच सांगत होतो, पहिलं सांगत आलतो का नाही तुम्हाला? मग
अहो तात्या एवढ्या दिवस मी काम करतोय काय, पण आता ती झालंय कसं माहितीये का, पाटलाचं काम आणि अति घाण असलं काम होऊन बसलंय. ही लागली ती गडी मारायला, कोण मोकळा मार खायला, यांचा घरचं खायचं आणि ह्यांचं मार खायचा, कोणाच्या बाण सांगितलंय असलं काम करायला?
अरे पण नेमकं काय झालं ते तर मला कळू द्या ना.
आता तुम्हाला माहित नाही असं होईल का?
काय माहित आहे मला? मला सांगितल्याशिवाय कुठल्या गोष्टी माहित पडतील का?
काय राव बोलताय तुम्ही, तुम्हाला माहित नाही?
हा कसं काय माहित असणार आहे का ना?
आता गावातलं सगळं तुम्ही बघताय, सगळं करताय, सग काय चाललंय गावात ते हागलं मुतल्यालं तुम्हाला कळतंय, आणि कसं कळलं नाही तुम्हाला?
नाही तू म्हणतोस ते बरोबर आहे, मला सगळ्या गोष्टी माहित असते ते, पण मी परगावी गेल्यामुळे मला कसं माहित पडणार आहे? मला स्पष्ट करून देऊन सांगा ना तू.
अहो तात्या काल ती बापू समोर काय पुष्पाताई का म्हणली मला, कान कापलेलं कुत्रं, म्हणजे आता तुम्ही सांगा आम्ही घरचं खाऊन ह्यांचं कुत्रं आहे का आम्ही कान कापलेलं? तुम्ही बोला, ही बोलणं सोपतंय का त्यांनाच?
मी पहिलं सांगत होतो तुम्हाला, आप्पा पाटलांच्या तुम्ही राहू नका, तो माणूस काय शाणा नव, तो काय ना काय कुबाट लावून हे प्रत्येक गडाला तो काय ना काय करत असतो, आणि तुम्ही काय माझं ऐकलं नाही. आता कशाला लागलाय वरडायला? पहिले जर ऐकलं असतं तर काहीतरी केलं असतं. मग आता निस्तारा ना, निस्तारा आला का नाही माझ्याकडे तुम्ही मला सांगायला?
आता तुम्ही बी तसंच म्हणताय का? एक आधार म्हणून तुम्हाला मी सांगायला लागलोय, तुम तुम्ही कळतं आहे या गावचं, करतं धरता आहे, तुम्हाला सांगायला लागलोय. आता तुम्ही बी चौताळा आमच्यावर, म्हणजे आम्ही जगायचं का नाही मरायचं हे सांगा आम्हासनी.
तुम्ही जगा की, जगण्याला प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे. प्रत्येक वेळेला तुम्ही ते पाटलाच्या तिथं जाताय आणि प्रत्येक गोष्टी काय घडल्या की माझ्यापाशी येत आहे, आणि आता दुसऱ्यांदा मी इथं आला, हे काय हे काय कारण आहे? हा
मला बी हिने आता मगाशी उसात सांगितलं तेच, ते पाटलांच्या बद्दल.
सांगितलं का नाही?
हो सांगितलं हिने.
हा आणि ह्याच्या अगोदर मी तुला बोललो होतो, आलो तो नाही मला तिथं, त्यावेळेला तुला मी सांगितलं, हा हा सांगितलं का नाही?
हा बोल. हा मळ्यात आला होता की, सांगितलं होतं की ते गव्हात पाणी पाजत असताना. होय,
मग तेच मागचे दिवस पुढं. हा एवढं नाही का तुम्हाला कळत नाही? हा कुठला माणूस कसा आहे, कुठल्या पद्धतीने आपण वागायचं?
मला विश्वासच बसत नव्हता.
हा मग
मान्य आहे तात्या तुमचं, तुम्ही जी म्हणत होता ते आज खरं झालं, ह्याच्या आधी ही गोष्ट कुठंच कळली नव्हती आम्हासनी. काय मग आम्ही कसं त्यांच्या वाळ घेणार?
गणा तू एवढ्या दिवस तिथं राहिलास पण पाटील कसा हे तुला कळलं नाही. आता कळलं ना पाटील कसा आहे ते?
होय
हा कळलं ना? मग इथून पुढे शहाणं व्हायला शिका, काहीतरी शहाणं व्हा.
होय कळून चुकलंय तात्या, पण हे सांगा तुम्ही इकडे कुठं आलता?
मी इकडे आलतो म्हणजे पुढल्या महिन्यात पोराचं लगीन नाही का, तेव्हा म्हटलं संजीवनी ही दुकान आहे इथं जरा सोफा सेट वगैरे काय काय आहे ते मला कळलं चांगलं दुकान आहे म्हणून, म्हणून त्या त्यासाठी मी आलो तू.
हा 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 हाय चांगला आहे,
आता तुमची माझी गाठ पडली.
चांगला आहे.
बरं चालतंय, पत्रिका द्या मग घरी.
हा देतो, अवश्य पत्रिका देतो बाळू.
बर बर चले बाळू.
आणि निवांत राहा बघ, कुठल्या गोष्टीने टेन्शन घ्यायचं नाही.
बर बर.
आणि गाणा तू बी निवांत राहा.
नाही नाही, टेन्शन घेत नाही, काय नाही, तुम्ही सांग.
बर बर
कुठल्याही समस्या असतील तर मला सांगत जावा, मी तातडीनं हे याच्यावर सगळा काय मार्ग काढून मी सगळ्या तुमच्या समस्या पुऱ्या करीन.
नाही कळवतो तुम्हाला. बर बर चालतंय.
हा या मग. हा बाळू व्यवस्थित
बर
ए बाळू चल.
राहा आणि हो तब्येतीला सांभाळ चांगला. हा हा
बर बर बर.
ए बाळू चल.
हा जावा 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 जावा.